मित्रांनो, मी जालिंदर पटारे. मी आपल्या Englishwalla चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. मी या क्षेत्रामध्ये गेली अठ्ठावीस वर्षापासून आहे आणि आपण या चॅनलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इंग्लिश grammar च्या ज्या ट्रिक्स आहेत, grammar तर तुम्ही कुठेही शिकता, परंतु ज्या ट्रिक्स मी तुम्हाला या माध्यमातून देणार आहे त्या तुम्हाला इतरत्र कुठेही मिळणार नाहीत याची मी तुम्हाला खात्री देतो. मित्रांनो, त्याचबरोबर आपण स्पर्धा परीक्षेचं grammar असेल, पार आठवी नववी दहावीपासूनचं जे शेवटपर्यंत संपूर्ण जे टोटल grammar आहे त्याच्या संपूर्ण ट्रिक्स मी या ठिकाणी देणार आहे. त्याचबरोबर दहावी बारावीच्या परीक्षा असतील, तुमच्या रेग्युलर एक्झाम असतील, या सगळ्यांसाठी तुम्हाला जे जे काही व्हिडिओ तुम्ही फक्त कमेंटमध्ये टाकले की त्या प्रकारचे व्हिडिओ मी निश्चितपणानं त्या ठिकाणी तयार करून तुम्हाला या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, आपण हा चॅनल का पाहायचा त्याच्यासाठी मी तुम्हाला एक डेमो या ठिकाणी देतोय. नंतर सुधारित व्हिडिओज वगैरे आपण त्या ठिकाणी निश्चितपणानं आणणार आहोत, परंतु हा एक माझा छोटासा प्रयत्न या माध्यमातून मी या ठिकाणी करतोय. तर बघा इकडे एक मिनिट, तर यामध्ये आपल्याला बघा जनरली परीक्षेमध्ये या ठिकाणी एक छोटासा प्रकार आहे grammar चा की as well as आपल्याला वापरायला येतं. आणि मग प्रश्न कशा पद्धतीचा असतो बघा, rewrite using as well as. मग आता as well as वापरताना आता तुम्हाला जर कुठं एखादं पुस्तक पाहिलं, grammar चं पुस्तक पाहिलं तर त्याच्यामध्ये भले सारे नियम तुम्हाला दिले जातील, पण हे नियम आपण पाठ करत बसल्यापेक्षा आता ह्याची जी ट्रिक्स आहे ती ट्रिक मी तुम्हाला कशी देणार आहे पहा. तर पहिलं वाक्य आपण इथे लिहिलेलं आहे, both he and his wife were immensely fond of children, आणि कंसात सांगितलंय rewrite using as well as. मग आता rewrite using as well as, आता काही विद्यार्थी काय करतात, उत्तर लिहिताना rewrite using as well as, तसं नाहीये, तर सिंगल इन्व्हर्टेड कॉमामध्ये जे दिलेलं आहे ते आपल्याला as well as या ठिकाणी आपल्या परीक्षेमध्ये लिहायचं आहे. तर कसं, त्याच्यानंतर पहा, they are not only helping their elders but learning from them and we have Lakshmi, we have Durga. म्हणजे टोटल मी या ठिकाणी तीन वाक्य लिहिलेले आहेत. तीन वाक्य लिहिलेले आहेत याचा अर्थ काय की या तीन पैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आपल्याला या ठिकाणी एक्झाममध्ये विचारलेलं आहे ते पहिल्यांदा आपल्याला पाहिजे. तर बघा आता as well as वापरताना पहिल्यांदा आपल्याला या तीन पैकी कोणत्या वाक्यामध्ये बोथ अँड आलेले ते आपल्याला पाहिजे. तर बघा, हे पहिलं वाक्य जे आहे त्याच्यात बोथ आलेलं आहे, अँड आलेलं आहे आणि तुम्हाला सांगितलंय rewrite using as well as. एकदम सोपं आहे. तुम्ही फक्त या ठिकाणी असलेलं जे बोथ आहे, जे अँड आहे, त्या दोघांना कट करून टाका. आता इथं पहा, हे बोथ कट केलं, अँड कट केलं आणि जिथं तुम्ही अँड कट केलेलं आहे, अँडच्या ठिकाणी मी बाण केलेला आहे आणि त्याच्या जागेवर तुम्हाला ॲज वेल ॲज वापरायचं आहे. In short, it is अव्वा. Very easy. बघा, उत्तर कसं होईल तुमचं? ही, आता परीक्षेत असं अव्वा लिहिता येणार नाही. He as well as his wife were immensely fond of children. Okay. त्याच्यानंतर आता दुसऱ्या वाक्यात जर पाहिलं, तिसऱ्या वाक्यात पाहिलं तर बोथ अँड आपल्याला आलेलं नाहीये. मग पुढं जायचं थोडं आणि पुढं जर बोथ अँड नाही आलं तर आपल्याला वाक्यामध्ये काय येतं रे? Not only but also. मग आता not only but also आलं तर काय करायचंय? हा बघ, इथं not only आलंय आणि इथं बट ऑल्सो आलंय आणि आपल्याला काय वापरायला सांगितलंय? ॲज वेल ॲज. मग आपण काय करणार आहे फक्त की हे not only आणि बट ऑल्सो जे आहे, इथं जे सांगितलंय ते करा. Not only आणि बट ऑल्सो दोघांनाही कट करायचंय. इथे येऊन पहा, not only आपण कट केलं, बट ऑल्सो आपण कट केलं आणि या बट ऑल्सोच्या ठिकाणी आपल्याला काय वापरायचं रे? अव्वा. तर बघा, आता दोन वाक्य आपले क्लिअर झालेले आहेत. म्हणजे तुम्हाला बोथ अँड वापर, बोथ अँडचं वाक्य आलं आणि ॲज वेल ॲज वापरायला सांगितलं तर easily you can use it. कसं वापरणार? बोथ काढून अँड काढायचं, अँडच्या जागी अव्वा. Not only but also आलं तर not only but also तुम्ही कट करणार आहे आणि या बट ऑल्सो ठिकाणी अव्वा वापरणार आहे. ओके. आता पहा, तिसरं वाक्य जे दिलेलं आहे, बोथ अँड त्याच्यामध्ये दिसतंय का? नाहीये. Not only but also दिसतंय का? नाहीये. मग घाबरायचं नाही. मग पुढे चला. जे दोन्ही नाही आलं तर त्यावेळी तुम्हाला वाक्यामध्ये दोन वाक्य दिले असतात आणि त्या दोन वाक्यामध्ये सेम पार्ट आलेले असतात. मग पहिली गोष्ट तुम्हाला काय करायची आहे? सेम पार्ट तुम्हाला पहिल्यांदा अंडरलाईन करून घ्यायचं. ओके. इथं we have, इथं we have, दोन्हीकडे आपला हा जो सेम पार्ट आहे तो सेम पार्ट एकदा आपण अंडरलाईन केला की बघा, आता थोडा वेळ आपण इकडे येऊ. आपण फक्त काय केलंय? We have, we have. Same part आल्यानंतर काय करायचं हे मला तुम्हाला सांगायचंय. पण त्याच्या अगोदर बोथ अँड आलं तर अँड काढून अव्वा, not only but also आलं तर not only पण कट करायचंय, बट ऑल्सो पण कट करायचंय आणि बट ऑल्सो ठिकाणी अव्वा. आता सेम पार्ट आल्यानंतर काय करायचंय हे वाक्य आपण नंतर पाहू. थोडा वेळ इकडे या. आता हे काय रे? हे काय आहे? तुम्ही म्हणाले डॉट्स आहे, नाही आहे. तर थोडा वेळ आपण इमॅजिन करू, इमॅजिन करू. सपोज हा एक जण इथं बसलाय, हा तू इथं बसलाय. ओके.
हे कपल आहे, हा इथं बसलाय, याची वाईफ इथं बसलेली आहे, हे निवांत बसलेले आहे. आता हा आला, तो इथं बसला आणि हा कुठं बसला? इथं बसला. बघा सिच्युएशन पहा, कपल आहे, निवांत गार्डन मध्ये बसलेलं होतं, एक जण आला इथं बसला, एक जण आला दोघांच्या मध्ये बसला. आता मला तुम्ही सांगा की तुम्ही नेमकं कोणाला उचकवणार आहे? कोणाला उचकवणार? हा, मधल्याला उचकवणार. Very good. कोणाला उचकवलं पाहिजे? मधल्याला उचकवलं पाहिजे, कारण हा मध्ये बसलेला आहे. ओके, का राग राग म्हणणार आहे का? नाही नाही, तर तुलाच राहू दे, मीच जातो, तर असं नाहीये. तर तुम्हाला काय करावं लागेल, ह्या मधल्याला उचकायचंय. सो ती इमॅजिनेशन घेऊन या इकडं. आपण आता वाक्याकडे येऊ. आपण काय केलेलं आहे, मधल्याला उचकायचं ठरवलेलं आहे. मग आता इकडं पहा, हा सेम पार्ट मी अंडरलाईन केलाय. आता पहिल्या वाक्यामध्ये जे उरल ना तो आपला हजबंड आहे, दुसऱ्या वाक्यामध्ये हवे वाईफ आहे, हवे कपल इथं बसलेलं आहे. ओके, हा आला बाजूला बसलेला आहे, हा आला मध्ये बसलेला आहे. कोणाला उचकवणार तुम्ही? मधल्याला. आपलं ठरलेलं आहे मधल्याला उचकायचं. मग याला उचकायचं आणि तिला इकडे घ्या अव्वा. ओके, इन शॉर्ट जर ॲज वेल ॲज तुम्हाला कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये येऊ द्या, एक्झाममध्ये येऊ द्या, ॲज वेल ॲज दिसल्याबरोबर बोथ अँड आहे का पाहायचं, बोथ अँड कट अव्वा. Not only but also आलं, not only but also cut करा आणि इथं या बट अल्सोच्या जागेवर काय करायचं रे, अव्वा. आणि सेम पार्ट जर आला तर सेम पार्ट काय करायचं, अंडरलाईन करायचं. पहिल्या वाक्यात जी उरल ते एच, दुसऱ्या वाक्यात उरल ती वाईफ आहे आणि दोघांच्या मधला उचकायचा आणि तिथं काय वापरायचं, अव्वा. अशाच प्रकारचं हा डेमो आहे. <clears throat> अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी येतील. तरी सर्वांनी या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. Thank you.